नमस्कार सगळ्यांना, जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. केलं का सेलिब्रेशन? आम्ही संध्याकाळी केक कापणार. आता मस्तपैकी स्वयंपाक करायचा. संडे स्पेशल, संडे पण आहे आणि <laughs> मातृदिन पण आहे. सगळंच एन्जॉय करायचं. म्हणजे अजून नॉनव्हेज आहे ना, मस्त बनवायचं, ते चाललेलं आहे. आणि हे मातृदिनाचं गिफ्ट आणि परवा वाढदिवस पण झाला त्याचं पण. <laughs> काय चाललंय आणखीन आमच्या भगिनींचं? ठीक. काय म्हणते उन्हाळ्याची सुट्टी आणि उन्हाळा? बाहेर तर वातावरण झालंय, ऊन पडतंय, कधी पाऊस येईल असं वातावरण होतंय, असं चाललेलं आहे. आत्ता जरा वेळापूर्वी पावसासारखं वातावरण होतं आणि आता लगेच ऊन पडले मस्तपैकी. असं चाललेलं आहे पावसाचं आणि वाऱ्याचं आणि उन्हाचं. छान वारं पण सुटले जोरात. चला आता लागायचं स्वयंपाकाला मस्तपैकी छान. परत एकदा सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा. आता मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे, म्हणजे हळद, मीठ आणि मसाला लावून ठेवलेला आहे. करायचं मसाला मस्तपैकी, एव्हरेस्ट पण टाकायचा आणि करून पण म्हणजे मसाला करायचा आहे मला. त्यासाठी लसूण सोलून ठेवलेला आहे, कोथिंबीर ठेवलेली आहे, सगळे तयार केलेले आहे मस्तपैकी. अशी कोथिंबीर ठेवायची पाण्यात, म्हणजे ते माती आहे ती निघून जाते. चाललेलं आहे आता स्वयंपाकाचं मस्तपैकी आवरलेलं आहे, सगळं म्हणजे तयारी झालेली आहे. आता मिक्सर लावायचा आहे आणि टाकते फोडणीला मस्तपैकी. किती छान वाटतंय, वा मस्त वाटतंय. हे बाहेरून इथं प्रकाश येतोय ना त्याचा खिडकीतला, त्यामुळे खूप छान दिसतंय. वा, चला घेते स्वयंपाक करून, कुकर ते लावून घेते मस्तपैकी. धन्यवाद.